कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीतून गहाळ झालेले तसेच चोरीला गेलेले मोबाईल याचा तांत्रिक तपास करून त्यातील शंभर पेक्षा जास्त मोबाईल मूळ मालकांना परत दिले गेले आहेत. सी I R या पोर्टलवर प्राप्त तक्रारीवरून त्यांचा तांत्रिक तपास करून त्यातील शंभर मोबाईल कोपरखैरणे पोलिसांनी विविध ठिकाणावरून हस्तगत करून मूळ मालकांना परत केले. गेल्या तीन महिन्यात कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीतून नागरिकांचे चोरीला गेलेले आणि गहाळ झालेले त्याचबरोबर मोबाईल सी I E R पोर्टलवर प्राप्त माहितीवरून पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारावर शोध घेऊन विविध ठिकाणावरून हस्तगत केले. हस्तगत केलेले सर्व मोबाईल कोपरखैरणे पोलिसांनी मूळ मालकांना परत दिलेत. मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी कोपरखैरणे पोलिसांचे आभार मानले आहे.
तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की आजच्या जीवनात मोबाईल हा आपल्या जीवनाचा अगदी अविभाज्य घटक झालेला आहे. आणि मोबाईल निव्वळ आपल्याला फक्त फोन करणं आणि फोन घेणं यासाठी नसून तर त्यामध्ये आपल्या बऱ्याच आठवणी साठवलेल्या असतात. विविध फोटोंच्या रूपाने, विविध व्हिडिओंच्या रूपाने, विविध कार्यक्रम असतात, जे मेमोरेबल मोमेंट्स असतात ते आपण आपल्या गॅलरीमध्ये म्हणजे मोबाईलमध्ये सेव्ह करतो. म्हणजे आज मोबाईल आपल्यासोबतचा चालता बोलता आपला मित्रच असतो. मोबाईल आजच्या आधुनिक युगातलं म्हणजे आपल्यासोबत मोबाईल नसणारा माणूस म्हणजे कितीही गरीब माणूस असला तर त्याच्याकडे मोबाईल आहे आणि मोबाईलशिवाय त्याचं जीवन अपूर्ण आहे अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत जर आपला मोबाईल हरवला गेला तर त्यानंतर काय अवस्था होते. निव्वळ तो मोबाईल हरवला नसतो, एक सिम घेऊन आपण नवीन मोबाईल चालू सुरू करतो, पण आपले जे विविध आठवणी ज्या आयुष्याच्या आपण जपून ठेवलेल्या असतात त्या मोबाईलच्या माध्यमातून त्या जातात. त्याची भावनिक गुंतवणूक त्या मोबाईलसोबत असते. आणि मग असे मोबाईल हरवल्यानंतर खूप दुःख होतं, नो डाऊट माणूस पुन्हा नव्याने मोबाईल घेऊन सुरू करतो. पण महाराष्ट्र शासनाने सॉरी भारत भारत शासना भारत सरकारने एक आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणजे पोर्टल उपलब्ध करून दिलं आणि त्या पोर्टलच्या माध्यमातून आपण जवळपास संपूर्ण भारतातून म्हणजे यू पी असेल, बंगाल असेल, बिहार असेल, अगदी साऊथकडून बऱ्याच ठिकाणाहून जे हरवलेले मोबाईल असतात ते असे शंभरच्या वर मोबाईल आपण मिळवलेले आहेत आणि तो आपण आज परत देत आहोत सर्व जे ज्यांचे ज्यांचे मोबाईल आहेत ते. आणि ते I M E आयच्या I M E आयच्या आधारे त्यांचा शोध घेऊन आपण सी आर पोर्टलचा जो सी आर सी आर नावाचं पोर्टल जे लॉन्च केलेलं आहे त्या लॉन्चच्या केलेल्या पोर्टलच्या आधारे आपण या सर्व मोबाईलचा शोध घेऊन संपूर्ण भारतातून हे मोबाईल गोळा केलेले आहेत आणि आज आपण त्यांना ते परत करत आहोत. आणि हे मोबाईल जवळपास शंभरपेक्षा जास्त मोबाईल आपण परत मिळवलेले आहेत हरवलेले, आणि ते आज आपण जे त्यांचे मूळ मालक आहेत ज्यांच्याकडून ते हरवले गेले त्यांना ते परत करण्याचा आपण आज कार्यक्रम करतो.
कोपरखैरण्या पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीमान गवळी सर यांना मी धन्यवाद देतो आणि राहुल मोरे सर यांनाही खूप धन्यवाद देतो की त्यांनी आमचे माझा मोबाईल दोन महिन्यापूर्वी चोरीला गेलता, तो मोबाईल आज मला परत भेटतोय, यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारे ऐंशी मोबाईल त्यांनी चोरांपासून म्हणजे जे हरवले होते ते ते हे करून स्वतः त्यांनी पूर्ण कारवाई करून नागरिकांपर्यंत पोहोचवले, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
मी जयश्री कोकाटे. हा माझ्या वहिनीचा मोबाईल आहे. सर, एकदम मोबाईल हरवल्यावर, कुठली पण गोष्ट हरवल्यावर असं वाटत नाही की हे मिळेल म्हणून, पण आज आपल्या सगळे पोलीस आहे, त्यांच्यामुळे त्यांच्या कामगिरींना खरंच सलाम आहे. त्याच्या अं, कोपरखैरणे पोलीस स्टेशनला त्यांनी हा मोबाईल दोन वर्षानंतर मिळाला आहे. खरंच खूप खूप आभार त्यांचे.
मेरा नाम संदीप कांतिलाल गजरा है. लास्ट दो महीने पहले मेरा मोबाइल फोन चोरी हो गया था और मैंने कंप्लेंट लिखाया था कोपरखैरणे में पुलिस स्टेशन में. वहाँ की टीम और सर, मैम, मैडम जो टीम वाले हैं, सब पुलिस इंस्पेक्टर है, पूरा टीम है उनका, उन्होंने मेहनत करके आज मैं आया हूँ यहाँ पे कलेक्ट करने मोबाइल. मोर देन हंड्रेड मोबाइल जो चोरी हुए लास्ट दो से तीन महीने में, सबको कॉल करके उनको बुला के एक एक को दिया है और साथ में उनको नाश्ता, केक और चिप्स भी दिया है. ये बहुत ये चोरी जो चोरी जो चोर ने चोरी किया रहेगा उनके लिए बहुत एक सबक है कि कोपरखैरणे पुलिस और अपनी महाराष्ट्र की पुलिस एक नंबर है और वो और जो भी चोरी अब चोर करेगा उसको भी बहुत सावधानी रहे, बहुत बहुत जरूरी है. मतलब अभी thank you, मैं टीम को, पूरी महाराष्ट्र टीम पुलिस को मैं एकदम thank you और अभिनंदन करता हूँ.